जय महाराष्ट्र मंडळी, या व्यवसायासाठी लागणारे मशीन, कच्चा माल हा सर्व कंपनीच देते व तयार झालेला माल परत कंपनीच घेते. कंपनीसोबत व्यवहार कसा करायचा, या व्यवसायामधून तुम्ही किती रुपये कमवू शकता, या व्यवसायाचं नफा तोटा याचा व्हिडिओमध्ये सर्व गणित सांगितलं आहे. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा व अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व काही मदत हवी असल्यास कमेंट करा. पेन बनवण्याचा व्यवसाय. सानिका गृह उद्योग कंपनी, पुणे ही कंपनी तुम्हाला घरपोच पेन बनवण्याचे मशीन देते व लागणारा कच्चा माल हा सुद्धा देते व तुम्हाला पेन कसा बनवायचा याची संपूर्ण माहिती दिली जाते. या व्यवसायामध्ये तुम्हाला गुंतवणूक करण्याची गरज नाही. तर चला या व्यवसायाचं संपूर्ण गणित पाहू. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला पेन बनवण्यासाठी कच्चा माल, मशीन खरेदी करण्याची गरज नाही. कंपनी ती तुम्हाला मोफत देईल व या मशीन चालवण्यासाठी लाईटची गरज नाही. यामुळे तुम्हाला लाईट बिल पण येणार नाही. कंपनी तुमच्याकडून बनवलेला पेन हा 1 रुपयाला एक पेन खरेदी करते. तुम्ही या मशीनपासून एका तासात 150 पेन बनवू शकता. तुम्ही हे मशीन 5 ते 6 तास चालवले तर 800 ते 900 पेन बनवू शकता व हे पेन तुम्हाला एका बॅगमध्ये पॅक करून कंपनीला द्यायचे आहे. तर तुम्ही दिवसाला 900 रुपये आरामात कमवू शकता व तुम्ही 30 दिवस हे काम केले तर 27,000 रुपये महिना आरामात कमवू शकता. ही कंपनीसोबत काम कसं करायचं याची सर्व सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओ सांगणार आहे. त्याआधी ह्या व्यवसाय तुम्हाला करायचा असेल तर कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच माहितीचे व्हिडिओ बनवतो. धन्यवाद.